काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात तणाव वाढत चाललाय. या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानविरोधात अनेक कठोर निर्णय घेतलेत. त्याला उत्तर म्हणून पाकिस्तानने देखील भारताच्या विरोधात काही ठोस पावलं उचललीत. त्यामध्ये एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे पाकिस्तानने भारतीय विमान कंपन्यांसाठी आपला एअरस्पेस बंद केलाय. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आता भारतीय विमानं पाकिस्तानवरून उडून दुसऱ्या देशात जाऊ शकणार नाहीत. बरं, या निर्णयामुळे भारत आणि पाकिस्तानवर नेमके काय परिणाम होणार आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिस, ऑन Media या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. पाकिस्तानचा हवाई मार्ग बंद झाल्यामुळे भारतीय विमानांना दुसऱ्या देशांमध्ये जाण्यासाठी लांबच्या मार्गाने प्रवास करावा लागणार आहे. सौदी अरेबिया, ओमान आणि कतारसारख्या देशांसाठी पाकिस्तानमधून जाणारा हवाई मार्ग चांगला होता. या मार्गाने जायला वेळ कमी लागत होता. आता सौदी अरेबियाला जाण्यासाठी मुंबईतील अरबी सागराचा मार्ग असणार आहे. पाकिस्तानने आपले हवाई क्षेत्र बंद केल्यामुळे एअर इंडिया, इंडिगो यासारख्या सर्व भारतीय विमान कंपन्यांना उत्तर अमेरिका, ब्रिटन, युरोप आणि मध्य पूर्वकडे जाण्यासाठी लांबच्या मार्गाने उड्डाण करावं लागणार आहे. त्यामुळं वेळ जास्त लागणार असून विमानांना इंधनही जास्त लागेल. अफगाणिस्तानातून नवी दिल्लीत येणाऱ्या विमानांना आता इराणमधील अरब सागरी मार्गाचा वापर करावा लागणार आहे. यामुळे हा मार्ग 913 किलोमीटर लांब होणार आहे. दिल्ली, जयपूर, लखनौ, चंदीगड, अमृतसर येथून अमेरिका, युरोप, पश्चिम आशियाला जाणाऱ्या विमानांना फेरा घेऊन जावं लागणार आहे. या शहरांमधून जाणारे विमानं आता Maharashtra आणि गुजरातच्या मार्गाने जातील. यापूर्वीही 2019मध्ये भारताने काश्मीरमधील कलम 370 रद्द केलं होतं. यावेळीही पाकिस्तानने हवाई मार्ग बंद केला होता. भारतीय विमान कंपन्यांचं 700 कोटी रुपयांचं नुकसान झालं होतं. भारताने पाकिस्तानला हवाई मार्ग बंद केल्याने पाकिस्तानच्या विमान कंपन्यांना 400 कोटी रुपयांचा फटका बसला होता. एअर इंडियाची अनेक आंतरराष्ट्रीय लांब पल्ल्याची विमानं पाकिस्तानच्या हवाई हद्दीतून उड्डाण करतात. या निर्णयाचा सर्वाधिक परिणाम होईल. आता कंपनीने त्यांच्या काही उड्डाणांसाठी पर्यायी मार्गाची घोषणा केली आहे. इंडिगो आणि स्पाइसजेट तसेच मध्य पूर्व आणि इतर पाश्चात्य देशांना जाणाऱ्या इतर खाजगी विमान कंपन्यांच्या विमान उड्डाणांवर परिणाम होईल. एकंदरीत सांगायचं झालं तर मार्ग बदलल्याने वेळ वाढणार आहे, वेळ वाढल्याने इंधन देखील वाढणार आहे आणि इंधन वाढल्याने खर्चात वाढ झाल्यामुळे विमानांची तिकीटं महाग होणार आहेत. बरं, या निर्णयाने एकट्या भारतालाच नुकसान होत आहे का? तर नाही. 2019मध्ये पाकिस्तानने भारतीय विमानांसाठी एअरस्पेस बंद केलं होतं. तेव्हा देखील पाकिस्तानचं तब्बल 5 करोड डॉलर्सचं नुकसान झालं होतं. बरं, याचं कारण काय? तर अनेक देश आपला एअरस्पेस वापरण्याच्या बदलात शुल्क आकारतात. त्याला ओव्हरफ्लाईट फीज म्हणतात. इतर देशाप्रमाणे पाकिस्तान देखील ही फीज घेतो. साहजिकच पाकिस्तानने हवाई मार्ग बंद केल्याने त्यांच्या कमाईत घट होणार आहे. म्हणजेच पाकिस्तानचं पण या निर्णयामुळे मोठं नुकसान होणार आहे. यापुढेही असे कोणते कोणते बदल होणार आहेत हे पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला या निर्णयाबद्दल नेमकं काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑन Media च्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.